नमस्कार मैत्रिणींनो, मी रेणू आणि मी रेणूस लाईफ या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. माझं मॉर्निंग रूटीन हे अशा प्रकारे असतं. स्वयंपाका नंतरचे रूटीन रूटीन मी किचन ओटा आवर आवरण्यापासून ते इतर कामे त्यात क करता येतील का अशी प्री प्लॅनिंग मी करत असते. तुम्हीही करत असाल ना मैत्रिणींनो? आणि करायलाच हवी. क्लिनिंग करता करता पण एक्स इतर कामे आपण करू शकतो त्यामध्ये. त्यामध्ये मी ना आज मी पा मी किचन ओटा हा स अगोदर स्वच्छ पाण्याने क्लीन करून घेते, कारण त्याच्यावरती जे पिठाचे कण वगैरे किंवा अन्नकण जे पडलेले असतात ना, ते अगोदर मी क्लीन स्वच्छ करून घेते, म्हणजे साध्या पाण्याने. आणि त्यानंतर मी लिक्विड टाकून, म्हणजे डिशवॉशचं जे लिक्विड असतं ते मी टाकून एका स्क्रबने ते स्वच्छ असं घासून घेते. कारण असं केल्याने काय होतं की जे चिकटपणा जो नि असतो ना किचन ओटीला लाग चिटकलेला, तो पूर्णपणे निघून जाण्यास मदत होते आणि किचन ओटा हा शाईन पण राहतो आणि स्वच्छ चकचकीतही होतो. तर मी अशा प्रकारे साफ करत असते मैत्रिणींनो माझा किचन ओटा का, आणि त्यामुळे मुंग्या झुरळं पण नाही आहेत. पाहू शकता तुम्ही किचन ओटा कसा दिसतोय माझा, स्वच्छ आणि सुंदर. तर मी हे कामे करतच होते, तर त्यातल्या त्यात मी तूपही कडवायला ठेवलं होतं आणि साईडला चहा पण ठेवला होता, कारण मैत्रिणींनो मला चहा फार आवडतो आणि ते काम एक होतच होती, कारण मला किचनही आवरायचं होतं आणि त्यामध्ये मी त्या साईडला एक्स्ट्राची कामे म्हणून रवाही भाजायला घेतला होता, तूपही कडवलं आणि मी आता भांडे क्लीन करायला घेतले होते. तर आपण एका कामामध्ये दोन कामे कसं करता येतील हे आम्ही आपण पाहतच असतो. तर आपण याचं प्री प्री प्लॅनिंग करून आपण हे असे अशा प्रकारे जर कामे केली तर आपल्याला त्याचा लोडही येत नाही आणि आपण शांतपणे आणि व्यवस्थितपणे ही कामे आपण करू शकतो. तर आपली कामे आहेत तर आपल्याला करायलाच पाहिजे आणि ती स्वच्छ आणि व्यवस्थित नीटनेटकेपणा कसा त्यात राहत म्हणजे करता येईल हे आपण पाहतच असतो मैत्रिणींनो. तर मला किचन ओटा, माझी भांडी वगैरे सगळं मला एकदम क्लीन आणि चकचकीत हवी असतात. त्यासाठी मी मी स्वतःच भांडी वगैरे सगळे क्लीन करते आणि मी सगळं भांडे वगैरे क्लीन करून घेतले आणि त्यानंतरचं लुक पाहू शकता मैत्रिणींनो की कशा प्रकारे मी किचन ओटा क्लीन केला आणि त्यामध्ये एक्स्ट्रा कामेही मी क केलेली आहेत. सो आपण एका कामामध्ये दोन कामे नक्कीच करू शकतो आणि कंटाळाही येणार नाही त्या कामांचा. अशा प्रकारे आपण पूर्णही करू शकतो. तो पर पाहू शकता माझा किचन ओटा कसा दिसतोय, माझे गॅस टॉप कसा दिसतोय. आणि मी अशा प्रकारे चमचे वगैरे वाळत ठेवते, थोडंसं खिडकीतून ऊन येतं त्यामुळे. चला भेटू तर मग दुसऱ्या व्हिडिओ.